हा तर सर याचा रेकॉर्ड आहे पूर्वी दोन हजार नऊ याच्यावरती एक केसी दाखल आहे त्याच्यावरती इंजवाडी पुल स्टेशन ट्रॅव्हलचा आहे दोन हजार बावीस मध्ये नाव आहे या कलमान मध्ये त्याच्यावरती गुन्हा दाखल केला आहे दिलीश चव्हाण याच्यावर काल वारजे पोलीस स्टेशनला आमसॅट आणि ती कसपटे फॅमिलीला धमकी दिल्याबद्दल आमसॅट आणि बाकीचे सेक्शन बीएन तो गुन्हा दाखल आहे वारजे पोलीस स्टेशनला निलेश चव्हाण राहणारा वारजे आहे ठिकाणी एकोणीस तारखेला यातील जी कसपट फॅमिली आहे त्याची जी दुर्दैवी महिला मैत झाली तिचा जो बच्चू आहे तो बच्चू यांच्याकडे त्या अगोदर फॅमिली दिला होता आणि ही ज्यांना त्यांना जेव्हा माहिती कळली कसपटी फॅमिलीला त्यावेळेस तो त्यांचा बच्चू घेण्यासाठी निलेशच्या घरी गेले होते त्यावेळेस निलेशने त्यांना त्याचा जे लायसन्स वेपन आहे ते दाखवून त्यांना धमकल होतं की तुम्ही या ठिकाणी येऊ नका मी तुम्हाला ते शोधणार नाही त्यावरून तो काल आपल्याकडे वारजे लागून रजिस्टर आहे याच्यामध्ये तपास जो आहे ते वारजे पोलिटेशन करत आहे हा तर याचा क्रिमिनल रेकॉर्ड आहे याच्यापूर्वी दोन हजार नऊ ला सुद्धा याच्यावरती एक एनसी दाखल आहे एनसीवर प्रिव्हेंटेशन सुद्धा केलेलं आहे नंतर याच्या याच्यावरती इंजवाडी पोलिस ड्रंक ड्रायव्हरचा पण एक केस दाखल आहे आणि त्याच्यावर सुद्धा त्याची पुढची प्रिव्हेंटेशन झालेली आहे दोन हजार बावीस मध्ये याच्या पत्नीने बाकीचे नाव आहे त्या पत्नीने त्याच्यावरती तीनशे शहातीस दीश्टा, तर या कलमांमुळे त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यावर त्याच्याविरुद्ध कोर्टामध्ये सुद्धा चारशे गेले आहे एकंदरीत पाहता याचे काही पास्ट किमनिट रेकॉर्डवर दिसून येत आहे आता याच्यातले आता जास्त डिटेल याच्यामुळे तुम्हाला फुटी सांगू शकेल परंतु त्याच्यामुळे त्याचे फॅमिली रिलेशन होते आहे हे याच्यावर सिद्धी ज्याचा बच्चू त्या ठिकाणी त्यांनी ठेवला होता त्यांचे फॅमिली रिलेशन असू शकतात आणि हे तपासात पुढच्या गोष्टी जे आहेत ते पिंपरीच पोलिसांच्या तपासात काळजीत पुढे आल्या आपल्याकडे जी तक्रार आहे त्यांनी त्यांच्या स्वस्त लिहून दिली तक्रार आहे त्या तक्रारीवरून त्याच्यामध्ये जे सेक्शन अप्लाईड होतात ते सेक्शन आपण लागू लावलेले आहेत त्याच्यामध्ये आपर्णाबद्दल त्यांनी त्यांच्या तक्रारीमध्ये कुठेही असे काही मेन्शन नाही केलेलं नाही त्याच्यामुळे त्यांनी लिहून तक्रार दिलेली आहे त्याच तक्रारीनुसार त्याच ह्याच्यानुसार कलमानुसार तो गुन्हा दाखल केलेला नाही याच्यामध्ये तो त्याला चौकशीला याच्यामध्ये जी चौकशीची कारवाई आहे त्या कारवाई वारजे पोलिसांनी पुढे सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये असं की अनिल प्रकारचा संबंध त्यांनी ठेवले होते पत्नीसोबत किंवा तो मारहाण केलेली होती त्याच्या त्याच्या अंगावर जे होते दागिने वगैरे ते त्यांनी हिसकावून घेतले होते किंवा रॉबरीचा प्रकार केला होता असे काही सेक्शन त्याच्यामध्ये त्या नलीच्या दाखल आहेत त्यानुसार ते गुन्हा दाखल करून नंतर कोर्टात त्याचं गेलेला आहे असं पूर्वीच्या तक्रारी आहे आता त्या मध्ये आपल्याला जावं लागेल परंतु याच्यामध्ये याला आणखी एक मध्ये ऑक्टोबर मध्ये त्याला बावीस त्याला मिळालेला आहे तर ती सुद्धा आपण पुढची कारवाई त्याच्यामध्ये वेपन सुद्धा करत आहोत त्याच्या पुढची कारवाई चारशे तारीख पुढची कारवाई पूर्ण झालेली आहे त्यानंतर त्याच्या क्वेंटाशन सुद्धा कारवाई झालेली आहे परंतु हिंजवाडीला पण प्रंकर आहे त्याचा केस आहे पूर्वी वारजे पोलिस जो हजार नऊ साली एक पायगुडे नावाची इसम आहे त्यांनी त्याच्यावर दाखल केली होती तक्रार त्याच्यावर सुद्धा प्रिव्हेंटेशन केले नाही आणि हा कालचा जो आहे रिसेंट कसपाटी फॅमिलीला त्यांनी दनकोल्याचा पिस्टलचा दाग दाखवून हे सुद्धा गुन्हा काल दाखल आता आहे ज्यावेळेस आपल्याकडे आरोपी समोर येईल त्यावेळेस काय डिटेल आपल्याला याच्यामध्ये तपासता येतील